घोटी अहमदनगर महामार्गावर लावलेला बॅनर आला नागरिकांच्या चर्चेत, तर माजी सरपंचांनी लढवली शक्कल, बॅनरची हेडलाईन परमनंट आमदार, चर्चा तर होणारच. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर म्हणजे आज बघा संगमनेर तालुक्यातील काही ठळक घडामोडी. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती समनापूर या गावातून. प्रेक्षकांनो, आज या ठिकाणी आपण न्यूज एन एम पीच्या माध्यमातून बघू शकता की एक बॅनर हा सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे आणि या बॅनरच्या वरती असं काही लिहिलेलं आहे ज्यामुळे तो बॅनर व्हायरल होत आहे. काय लिहिलेलं आहे आणि आकर्षण म्हणून असं काय या बॅनरमध्ये ठरलं आहे, लोकांच्या चर्चेत हा बॅनर काय येऊ लागला, काय या बॅनरची गावोगावी चर्चा होऊ लागली, तर आपण बघूया. या ठिकाणी संगमनेरमध्ये कोणी किती पण मारा उड्या, येथे फक्त परमनंट आमदार बाळासाहेब थोरात असा या बॅनरमध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्यामुळेच हा बॅनर या घोटी अहमदनगर महामार्गाचे आकर्षण ठरला आहे. अगदी महामार्गाच्या कडेला, रस्त्याच्या कडेला हा बॅनर लावण्यात आलेला आहे आणि प्रत्येक वाहनधारक हा बॅनर बघून आपले वाहन थांबवून या बॅनरचे आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढत आहे आणि ते फोटो काढून सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल देखील करत आहेत. तर आपल्याला माहितीच आहे की माजी महसूल मंत्री माननीय नामदार बाळासाहेब थोरात हे संगमनेर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, संगमनेरचे आमदार आहेत. प्रेक्षकांनो, आपल्याला हे देखील माहिती आहे की वरती जी हेडलाईन लिहिलेली आहे, संगमनेरमध्ये कोणी कितीही पण मारा उड्या, येथे फक्त परमनंट आमदार बाळासाहेब थोरातच, हे का लिहिलं गेलं तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की भाजपचे लोणीचे सुजय विखे पाटील आगाऊ निवडणुकीमध्ये संगमनेरमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत असं त्यांनी वारंवार स्टेजवरती सांगितलेलं आहे. त्यासाठीच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तथा सुजय विखे पाटील या पितापुत्रांना या बॅनरच्या माध्यमातून नाव न घेता थेट इशारा केलेला आहे की काय असं देखील म्हणायला हरकत नाही आणि त्यामुळेच हा बॅनर आता चर्चेचा विषय ठरलेला आहे. सदरचा बॅनर हा समनापूरचे माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते जगनशेठ चांडे यांनी समस्त ग्रामस्थांच्या वतीने लावलेला असल्याचे देखील सदरची माहिती मिळवताना मिळून आलेला आहे. त्यामुळे साहजिकच या बॅनरची चर्चा तर होणारच. Bureau report, news N M P, Sangamner.